देशात 5 वाजेपर्यंत आसाममध्ये सर्वाधिक मतदान तर महाराष्ट्रात सर्वात कमी 53.40% मतदान. शरद पवारांच्या बारामतीत 45.68% मतदान. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील कसाबला निर्दोष करण्याचा काँग्रेस नेत्यांचा प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वडेट्टीवारांवर निशाणा. काँग्रेसने 75 वर्ष जनतेला खोटी आश्वासनं दिली, येत्या 4 जूनला इंडिया आघाडी संपुष्टात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नगर आणि बीडमधून काँग्रेससह इंडिया आघाडीवर हल्लाबोल. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला गालबोट, सांगोल्यात EVM machine पेटवण्याचा प्रयत्न तर महूद गावात 2 गटात तुफान हाणामारी. हातकणंगले धैर्यशील माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी, मतदान केंद्रात बोगस प्रतिनिधी बसवल्याचा मानेंच्या कार्यकर्त्यांचा आरोप, तर कोल्हापुरातही बोगस मतदान झाल्याचा मतदारांना संशय. सुप्रिया सुळेंनी घेतली अजितदादांच्या आईंची भेट. ऐन निवडणुकीच्या दिवशी अजित पवारांच्या घरी जाऊन भेट घेतल्याने चर्चांना उधाण, तर मतदारांमध्ये संभ्रम होण्यासाठी भेट घेतल्याची अजित पवारांच्या राष्ट्रवादीची टीका. पैसे वाटण्याचा आणखीन एक व्हिडिओ रोहित पवारांकडून पोस्ट. हे पैसे कशासाठी तर मतं विकत घेण्यासाठी, काटेवाडीकर स्वाभिमान गहाण ठेवणार नाहीत, रोहित पवारांचा हल्लाबोल. रोहित पवारांकडून दत्ता भरणेंचा व्हिडिओ पोस्ट, भरणेंनी कार्यकर्त्यांना शिवीगाळ केल्याचा आरोप. सुप्रिया सुळेंनी घेतली कार्यकर्त्यांची भेट. विदर्भ मराठवाड्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा तर मराठवाड्यातील हिंगोलीत जोरदार गारपीट.